सर्वांना नमस्कार मी भाऊसाहेब जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड आपल्याला सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की पंतप्रधान आपली जी काही योजना आहे त्यामध्ये पीक विमा योजना तर त्याच्यामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांनी सात लाख पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी भाग घेतलेला आहे आणि अजून आपल्याकडे चार दिवस पाच दिवस शिल्लक आहे पंधरा तारखे आपल्याला मुदत आहे आपल्याला माहिती आहे या योजनेच्या मार्फत मागच्या वर्षी जवळपास अकरा लाख शेतकऱ्यांनी याच्यात सहभाग घेतला होता बहुतेक क्षेत्र रक्त याच्यामध्ये जो, जो काही लाभ मिळालेला आहे तो पण लाभ चारशे कोटीपेक्षा जास्त लाभ पंचवीस टक्के नुकसान मिळाला त्याच नंतर आता पण सध्या एकशे सत्तर कोटी रुपयाचा लाभ आपण जो काही इंटिमेशन देण्यात आले त्याच्यामधून देण्याची प्रक्रिया सुरू आहे ह्या ह्या मार्गाने शेतकऱ्यांचं जे काही नैसर्गिक आपत्तीपासून होणारं नुकसान आहे अतिपाऊस किंवा पावसात खंड तर याच्यापासून शेतकऱ्यांना अत्यंत अल्प दरामध्ये एक रुपयाच्या खर्चामध्ये विमा संरक्षण मिळत असतं बाकी संपूर्ण भार हा केंद्र आणि राज्य सरकार उचलत असतं माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जवळच्या सी सी सेंटरवरती जावो बँकेमध्ये जावं आणि त्या ठिकाणी आपण आपलं पीक जे आहे ते सुरक्षित करून घ्यावं सुदैवाने ह्या वर्षी आपला जो पाऊस झालेला तो सत्त्याण्णव टक्के आजपर्यंत पाऊस आहे पावसाची जे काही पडण्याची पद्धती आहे किंवा पडतोय तो आपल्या पिकासाठी अत्यंत उपयुक्त असा पाऊस आहे आणि म्हणून आत्तापर्यंतचे आलेले पिकं हे आपल्याला शेवटपर्यंत टिकले पाहिजे वाचले पाहिजे आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे म्हणून माझी सगळे शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण ह्या योजनेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभागी व्हा धन्यवाद